श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे नाटकी सासू. स्वरा अंगणात कपडे वाळत घालायला उभी होती. थंडीच्या वाऱ्याने तिचे केस उडत होते. हात थोडे थोडे गारठलेले. तेवढ्यात मागून एक उबदार शॉल तिच्या खांद्यावर अलगद पडला. थंडी वाढलीय गं, एवढ्या गार वाऱ्यात उभी राहू नकोस. हे घे शॉल. सुरेखाबाईंचा आवाज मृदू, पण त्यात एक आईची काळजी मिसळलेली होती. स्वराने त्यांच्या दिशेने वळून पाहिलं. आई, तुम्ही इतकं लक्ष देता माझ्यावर. कधी वाटलंच नाही की इथे नवीन आहे. खरंच तुमच्यासारखी सासू मिळणं म्हणजे भाग्य. सुरेखाबाई हसल्या. तिच्या गालावर प्रेमळ आठ्या उमटल्या. आपलं नातं सासू-सुनेचं नाही गं, आई-मुलीचं नातं फुलत आहे. पण ही प्रेमळ दृश्य बाहेरून दिसणाऱ्या पडद्यावरची होती. घरातले सगळे सुरेखाबाईंच्या प्रेमळ वागणुकीने भारावून गेलेले होते. विशेषतः मोठा मुलगा समीर, स्वराचा नवरा. आई आणि स्वरा म्हणजे आदर्श सासू-सून, असं तो नेहमी सगळ्यांना अभिमानाने सांगायचा. पण खऱ्या वास्तवामध्ये स्वरा एकटी असताना तिची सासू तिच्यावर हळूहळू मानसिक ताण टाकत होती. आजही पोळी चांगली फुलली नाही गं. शिकलेली आहेस म्हणतेस, पण घरकाम काही जमत नाही गं तुला. असं म्हणताना तिच्या आवाजात उपहास मिसळलेला असायचा. घरात कुणी नसेल तेव्हाच हे बोलणं चालायचं. स्वरा काहीच न बोलता खाली मान घालायची. हे लक्षात ठेव, सून म्हणजे घराचा आरसा. घरातलं काही बिघडलं तर जबाबदार तूच असशील. स्वरा मनातल्या मनात विचार करायची, मी तर सगळं मनापासून करते, तरीही आईसाहेबांना का वाटतं मी चुकीची आहे? दुसऱ्या दिवशी सकाळी सासूबाईंनी वरणात मीठ जास्त घातलं आणि मुद्दाम पतीसमोर म्हणाल्या, स्वरा, मीठ किती जास्त टाकते गं? काल पण मी सांगितलं होतं मीठ मोजून घाल, पण नाही, तुला ऐकायचंच नाही. स्वरा अवाक होऊन बघत राहिली. ती तर अजून वरणाच्या भांड्याजवळही गेली नव्हती. पती समीरने फक्त आईकडे पाहिलं आणि काही न बोलता जेवण करून निघून गेला. स्वरा तोंडावर पदर घेऊन आपले अश्रू लपवत राहिली. तिच्या आत हळूहळू तक्रारीचा गालबोट साचायला लागला होता. तासांच्या तास ती एकटीच विचार करत बसायची. आईसाहेब माझ्यावर प्रेम करतात की फक्त दाखवतात? सगळे माझ्यावरच का ओरडतात?
मी का दोषी? पण त्या क्षणी ती काहीच बोलली नाही. फक्त सगळं आत ठेवत राहिली. घरात एक कार्यक्रम ठरतो, लक्ष्मीपूजन. सगळे नातेवाईक येणार होते. स्वराने भरपूर तयारी केली. पण कार्यक्रमाच्या दिवशी सासूबाई सगळ्यांपुढे जाहीर करत म्हणाल्या, "स्वरा अजून शिकते आहे. मीच सगळी तयारी केली, नाहीतर काही जमलं नसतं." पाहुणे "वा, किती हुशार आई आणि समजूतदार सासू" असं म्हणत कौतुक करत गेले. स्वरा सर्वांसमोर हसली, पण डोळ्यात पाणी दाटून आलं. त्या रात्रभर स्वरा झोपू शकली नाही. ती विचार करत होती, किती काळ मी असं गप्प राहणार? का मी आवाज उठवायचा नाही? प्रेमाचं रूप दाखवून सतत मानसिक त्रास द्यायचा हक्क कुणाला नाही. पण तरी ती म्हणाली, थांब, अजून थोडं सहन कर. कदाचित आईसाहेब बदलतील. एके दिवशी स्वरा बाजारात गेली होती. तेवढ्यात सासूबाईंच्या मैत्रिणीचा फोन आला, "तुझी सून किती ऐकून घेते गं, पण तू मात्र तिचं नाव बदनाम करतेस." हे स्वराने ऐकलं. सासूबाईंचा चेहरा काळवंडला. त्या रात्री स्वराने पहिल्यांदाच स्वतःलाच एक प्रश्न केला, मी किती दिवस दुसऱ्यांसाठी खोटं सहन करणार? सकाळचे 7 वाजले होते. स्वरा स्वयंपाकघरात पोळ्या करत होती. गॅसजवळ उभं राहून तिचा चेहरा पाणावलेला होता. गरम गॅसच नाही, तर मनातल्या विचारांचंही होतं. सासूबाई सुरेखा देशमुख आपल्या खोलीतून बाहेर आल्या आणि भांड्यातलं पीठ चाचपून म्हणाल्या, "स्वरा, हे पीठ काय असं भिजवतात का गं? असं वाटतं लहान लहान कामंसुद्धा शिकवावे लागतील आता." स्वरा काहीच बोलली नाही. ती फक्त त्यांच्या चेहऱ्याकडे बघत राहिली. शांत, पण डोळ्यात 100 प्रश्न. दुपारी 12 वाजता पाहुणे येणार होते. सुरेखाबाईंनी स्वराला सांगितलं होतं, "तू फक्त फुलं घेऊन ये, बाकी मी सगळं सांभाळते." स्वरा नेहमीप्रमाणे विश्वास ठेवून बाहेर निघाली. ती फुलं घेऊन परत आली तेव्हा सासूबाईंनी आधीच सगळं काम उरकलं होतं. पाहुणे बसले होते. सुरेखाबाईंनी हसून सगळ्यांना सांगितलं, "स्वरा तर बाहेर गेली फक्त फुलं आणायला. बाकी सगळं मीच केलं. सून असावी तर अशी की घरकामात हातभार तरी लावेल." पाहुण्यांच्या हसण्याच्या आवाजात स्वराचं हृदय आवाज न करता तुटलं. ती रात्री शांत झोपली नाही. डोळ्यांसमोर तेच क्षण पुन्हा पुन्हा येत होते. मी काय चुकीचं केलं? त्यांनीच मला बाहेर पाठवलं, तरीही मी दोषी. दुसऱ्या दिवशी सासूबाई स्वराला म्हणाल्या, "आज तुझ्या मैत्रिणीचं लग्न आहे ना?
जा की, वेळेवर जा. स्वरा खूश झाली. तिची शाळेपासूनची मैत्रीण शर्वरीचं लग्न होतं. तिने ड्रेस प्रेस केला, गिफ्ट घेतली, तयार झाली आणि निघाली. पण संध्याकाळी घरी आल्यावर एक नवा सीन सुरू होता. समीर नाराज होता. स्वरा, आई म्हणाली तू घरी काहीच न सांगता बाहेर गेली, सगळं काम आईवर टाकून. तुला काही जबाबदारीच नाही का? स्वरा थरथरली. तिच्या हातातून पर्स खाली पडली. ती फक्त एवढंच बोलली, पण आईंनीच सांगितलं होतं. समीर तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत निघून गेला. सुरेखाबाई खोलीच्या कोपऱ्यात उभ्या होत्या. चेहऱ्यावर विजयाचं हास्य. स्वराच्या मनात आता काहीतरी उगम पावत होतं. एक नवा विचार. ती पुढच्या काही दिवसात सावध झाली होती. सासू कशी वेळा बदलते, कोणाशी काय बोलते, कुठं खोटं सांगते, हे सगळं तिने लक्षपूर्वक पाहायला सुरुवात केली. एके दिवशी सासूबाईंनी आवाज चढवून एक सीन रचला. तुझ्यामुळे समीरचा डबा उशिरा गेला. आज त्याला किती राग आला आणि मीच चूक होते वाटतं अशी सुनेला एवढं मोकळं ठेवून. स्वरा शांत होती. तिने काही उत्तर दिलं नाही. ती आपल्या खोलीत गेली. मोबाईल हातात घेतला. व्हॉइस रेकॉर्डर ऑन केला आणि स्वतःशी बोलली. आजपासून प्रत्येक खोटं, प्रत्येक फसवणूक मी टिपून ठेवणार आहे. कारण पुराव्यांशिवाय खरंही खोटं ठरतं. स्वराने एक साखळी तयार केली, फसवणुकीवर पुराव्यांची. एक नवीन दिवस, एक नवा प्लॅन सासूचा. यावेळी त्यांनी प्रयत्न करून सगळ्या नातेवाईकांना घरी बोलावलं. स्वरा त्या दिवशी थोडी आजारी होती. सासूबाईंनी हसत हसत सगळ्यांना सांगितलं, स्वरा आता खूप कंटाळते कामाला. सतत फोनमध्ये गुंग असते. घर असं चालत नाही बाई. स्वरा नुकतीच खोलीबाहेर आली आणि तिने सगळ्यांच्या नजरा स्वतःवर जाणवताच एक दीर्घ श्वास घेतला. तिचा मोबाईल तिच्या हातात होता. तिने फक्त एक क्लिक केला. टीव्हीला मोबाईल कनेक्ट केला. आता सगळ्यांना त्या दिवशीचा एक व्हिडिओ दाखवत होती. सुरेखाबाई स्वराला म्हणत होत्या, तू आराम कर, पाहुण्यांचं सगळं मी बघते, तुला त्रास होईल. टीव्हीवर ऐकू आलं, स्वरा, तू कामाला लागलीस की सगळ्यांना वाटतं मीच तुला दमवते, म्हणूनच तू आराम कर.
सगळं घर स्तब्ध. सुरेखाबाईंचा चेहरा पहिल्यांदा कोसळलेला होता. पण ही व्हिडिओ फक्त सुरुवात होती. स्वराने पुढे अजून काही रेकॉर्डिंग्स, काही बोलणे आणि एका मैत्रिणीला फोनवर सासूने केलेली बदनामी, सगळं काही जतन करून ठेवलं होतं. सुरेखाबाईंना काय बोलावे आणि काय नाही हे सुचेनासे झाले. सगळे नातेवाईक त्यांच्या तोंडाकडे पाहत होते. स्वराचं शांत वागणं आता बदलत होतं. ती अजूनही आदराने बोलायची, पण आता तिच्या आवाजात एक शांत पण तीव्र ठामपणा असायचा. "आईसाहेब, तुमचं प्रेमाचं नाटक सुंदर आहे, पण मी आता प्रेक्षक नाही. मी सत्याची भूमिका घेणार आहे." सुरेखाबाईंना या खेळातला धोका समजायला लागला होता. स्वरा फक्त सहन करणारी नव्हे, तर सत्य उघड करणारी बनत होती. रात्रीचे 10 वाजले होते. घर शांत होतं, पण स्वराच्या मनात वादळ उसळलेलं होतं. तिने मेणबत्ती लावली होती. ती विचार करत होती, ज्या लोकांवर आपण प्रेम करतो, त्यांच्याकडूनच झालेली फसवणूक ही सर्वात खोल जखम देते. पण आता माझा एक एक श्वास सत्यासाठी आहे. तिच्या टेबलावर एक फोन ठेवलेला होता. त्यात फोल्डर्स होते. खोटं प्रेम, सासूबाई, समीरचा भ्रम आणि माझी गोष्ट. ती आता एका मिशनवर होती. एक साधी, गोड बोलणारी, नम्र स्वरा आता एक शांत लढाईची योद्धा झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी 8:30ला सासूबाईंनी पुन्हा एक नवा खेळ मांडला. त्यांनी मोठ्या आवाजात समीरला बोलावलं, "समीर, मला एक सांग. काल रात्री स्वरा माझ्यावर खूप ओरडली. तू नसताना तिने माझ्याशी खूप उद्धटपणे वागलं." समीर चपला काढतच होता. त्याचा चेहरा तत्काळ बदलला. तो रूममध्ये जाऊन म्हणाला, "स्वरा, तू आईवर ओरडलीस का?" स्वराने डोळे स्थिर ठेवले. तिने मोबाईल काढला. "समीर, आईसाहेब काय म्हणाल्यात ते मी ऐकलं. पण ऐक, माझ्याकडे काल रात्रीचं रेकॉर्डिंग आहे." तिने तो व्हॉईस प्ले केला आणि त्या आवाजात ऐकू आलं, "स्वरा, तूच चुकीची आहेस. माझं ऐकणार नसशील तर यात काही उपयोग नाही. तू माझं मन खातेस रोज." स्वराने समीरकडे पाहिलं. हा माझा उद्धटपणा आहे का, की मी त्यांना प्रत्युत्तर दिलं नाही हे? समीर गोंधळला. त्याने काहीच बोललं नाही.
स्वराचं संयमित चक्र सुरू झालं होतं. तिने ठरवलं होतं, प्रत्येक वेळेस जिथे सासूबाई खोटं बोलतील तिथे ती पुरावा ठेवणार आणि योग्य वेळी तो सादर करणार. ती आता प्रत्येक गोष्ट अत्यंत शांतपणे टिपायची. सासूचा आवाज, तोंडी आदेश, फोन कॉल्स, पाहुण्यांसमोरचा अभिनय, सगळं. एका रविवारी घरात एक मोठा कार्यक्रम ठेवलेला होता. समीरच्या कंपनीतल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं जेवण. सुरेखाबाई फारच उत्साही होत्या. "स्वरा, लक्षात ठेव, चुकू नकोस. मोठ्या माणसांसमोर आदर दाखव आणि हो, मी सांगीन तेच बोलायचं, ठीक आहे?" स्वरा फक्त हसली. मनात मात्र ती एक वेगळी तयारी करत होती. ती म्हणाली, "हो आईसाहेब, नक्की." त्या दिवशी सुरेखाबाईंनी पाहुण्यांसमोर असं भासवलं की त्यांनीच सर्व स्वयंपाक केला, सगळी तयारी केली. स्वरा फक्त नखरे करणारी, मोबाईलमध्ये राहणारी एक आळशी सून आहे. पाहुणे गेले आणि दुसऱ्या दिवशी समीरने स्वराला स्पष्टपणे म्हटलं, "माझी इमेजच घालवलीस तू. आई म्हणाली, सगळं तिने केलं आणि तू फक्त केक करत बसलीस." स्वराने गालातल्या गालात हसून मोबाईल उघडला. "हे बघ समीर, त्या दिवशी आईसाहेबांनी स्वतःच कॅमेऱ्यासमोर सांगितलं होतं, स्वरा, तूच केक कर. पाहुणे म्हणाले होते, तुझ्या हातचा केक खूप छान असतो. मी सगळं जेवण बनवते." ती क्लिप प्ले झाली. समीर शांत झाला. हे कुठून मिळवलंस तू? "मी फक्त सत्य गोळा करत आहे, समीर. मी सहन केलं कारण मला या घरात प्रेम हवं होतं. पण आता मला फक्त न्याय हवा आहे." स्वराची एक खास मैत्रीण रिंकी पत्रकार होती. ती स्वराच्या या प्रवासात तिला खंबीर पाठिंबा देत होती. एक दिवस स्वरा रिंकीला म्हणाली. "रिंकी, मला समाजात अशा स्त्रियांसाठी एक मेसेज द्यायचाय, माझ्यासारख्या खोट्या आरोपांनी भरलेल्या, सासवांकडून फसवल्या जाणाऱ्या मुलींसाठी." रिंकीच्या डोळ्यांत चमक होती. "स्वरा, आपण एक डॉक्युमेंटरी बनवूया. तू सर्व पुरावे दे. आवाज, व्हिडिओज, नावं गुप्त ठेवू. पण ही गोष्ट लाखो लोकांपर्यंत पोहोचवू." स्वराने होकार दिला. एका आठवड्यात डॉक्युमेंटरी तयार झाली. शीर्षक होतं, "तिचं खरं तिच्या नजरेतून." त्यात आवाज झाकलेले होते, चेहरा न दाखवलेला. पण प्रत्येक वाक्य सासूबाईंसारख्यांवर बाणासारखं लागत होतं. "माझ्यावर आरोप झाले की मी आळशी आहे, पण स्वयंपाक मी करत होते.
मी दोषी ठरले पाहुण्यांसमोर. मी काहीही करत नाही, पण खोटं सांगितलं गेलं. ती डॉक्युमेंटरी सोशल मीडियावर व्हायरल झाली. घरात वातावरण बदललं. सासूबाईंना लोक विचारायला लागले, ती डॉक्युमेंटरीमध्ये तुम्हीच असल्यासारखं वाटत आहात आणि घरही तुमचंच वाटतंय. ती स्वरा आहे का? सासूबाईंकडे उत्तरच नव्हतं. त्या रात्री सासूबाई आणि स्वरामध्ये समोरासमोरचा सामना झाला. हे काय चालवलंस तू स्वरा? माझी नाचक्की करायचीय तुला? स्वराने शांतपणे उत्तर दिलं, आईसाहेब, नाचक्की सत्यामुळे होत नाही, ती खोटेपणामुळे होते. आणि तुम्ही माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, म्हणून मी तो हजारो लोकांपर्यंत पोहोचवला. समीर सगळं पाहत होता. एक दिवस त्याने स्वतः आईसमोर कबूल केलं, आई, मी तुझ्यावर विश्वास ठेवत होतो, पण आता मला जाणवतं, तूच आमचं नातं कमजोर केलंस. सुरेखाबाई काहीच बोलल्या नाहीत. त्या खुर्चीत बसल्या, पाठ मोऱ्या. त्यांच्या चेहऱ्यावर पराभव स्पष्ट दिसत होता. सकाळची वेळ होती. सुरेखाबाई दरवाजा उघडून पेपर उचलायला गेल्या. तेवढ्यात समोरच्या शेजारीण मालतीताई म्हणाल्या, वा सुरेखा वहिनी, तुमच्या सुनेने छान काम केलंय बघा. आजच्या पेपरात तिच्या व्हिडिओबद्दल माहिती छापलीय. सुरेखाबाईंनी हातात पेपर घेतला. मुख्य बातमीच्या खालच्या बाजूला एक फोटो होता. समोरून चेहरा न दाखवलेली स्त्री आणि एक हेडलाईन. सुनबाईच्या डोळ्यातून सत्य. एका खोट्या नाटकबाज सासूचा पर्दाफाश. त्यांचा चेहरा फाटलेल्या वर्तमानपत्रासारखा झाला होता. आतून संतापाची धग उफाळून आली होती. स्वराचा दिनक्रम चालू होता. शांत, संयमित. तिने एक छोटा यूट्यूब चॅनल सुरू केला होता, घरगुती हुशारी. तिथे ती अगदी घरगुती गोष्टी, सासरमधल्या समस्या, नातेसंबंधांवर आधारित टिप्स देत होती. आणि सगळ्या व्हिडिओचा मूळ गाभा असायचा तिचं स्वतःचं अनुभवसिद्ध सत्य. एक व्हिडिओ होता, तुमच्यावर चुकीचे आरोप झाले तर काय कराल? तिचं बोलणं थेट लोकांच्या हृदयात उतरत होतं. शांत राहा, प्रतिक्रिया देऊ नका, फक्त पुरावे गोळा करा आणि वेळ आल्यावर तेवढंच बोला. जास्त नाही, कमी नाही. एक दिवस घरात मोठा वाद झाला. कारण समीरने आता स्पष्टपणे आईला विरोध करायला सुरुवात केली होती. आई, माझ्या बायकोबद्दल असं बोलणं थांबव. ती आता फक्त माझी सून नाही, ती इतर अनेक महिलांसाठी प्रेरणा बनलीय. सुरेखाबाईंनी आवाज चढवला. प्रेरणा? ती जिला मी घडवलं. स्वराने आतून येत ते ऐकलं. ती बाहेर आली आणि म्हणाली, "आईसाहेब, खरंच तुम्ही मला घडवलं. पण तुमच्या अडचणींनी, तुमच्या अपमानांनी आणि खोट्या आरोपांनी." ती थोडं थांबली. "पण मी त्या गोष्टींना उपयोगात आणलं. नष्ट होण्यासाठी नाही, तर उभं राहण्यासाठी." पुढच्या आठवड्यात एक निमंत्रण आलं, एका स्थानिक महिलांच्या कार्यक्रमात सन्मान म्हणून. कार्यक्रमाचं नाव होतं "मूक बायका बोलल्या." स्वराचं भाषण होतं. कार्यक्रमात सुरेखाबाईही होत्या. समीरने आग्रह केला होता. स्वरा स्टेजवर गेली. प्रेक्षक शांत. ती म्हणाली, "मी त्या बायकांसाठी आहे, ज्या दुसऱ्यांना खुश करण्यासाठी स्वतःचं मन मारतात. मी त्या बायकांसाठी आहे, ज्या सासरच्या लोकांसमोर वाईट सून ठरतात, पण आतून तुटून जातात. माझीही सासूबाई माझ्यावर खोटं बोलायच्या. पण मी निर्णय घेतला, मी त्यांचं शस्त्रच परत त्यांच्यावर वापरणार. त्यांनी नाटक केलं, त्यांनी आरोप केले. मी उत्तरं रेकॉर्ड केली. त्यांनी पाहुण्यांसमोर वाईट दाखवलं, मी प्रत्यक्ष व्हिडिओ काढले. आणि सर्वात महत्त्वाचं, मी ही लढाई रागाने नाही लढली, तर शहाणपणाने." सभागृह टाळ्यांनी भरून गेलं. सुरेखाबाई हळूच खुर्चीत बसल्या होत्या, पण डोळ्यांत पाणी होतं. त्या रात्री स्वरा आणि सुरेखाबाई एकाच टेबलावर चहा घेत होत्या. फारसं बोलत नव्हत्या, पण एक शांतता होती. पण रागाची नाही, विचारांची. सुरेखाबाईंनी शेवटी म्हटलं, "स्वरा, तू जिंकलीस. मी प्रयत्न केला तुला लहान करण्याचा, पण तू मोठी झालीस." स्वराने पाहिलं, गूढ हसू चेहऱ्यावर. "आईसाहेब, मी तुम्हाला हरवायला नाही, तर समजवायला शिकले. तुम्ही जशी नाटकं केलीत, ती मी समजून घेतली आणि मग त्याच नाटकाचा वापर सत्यासाठी केला." त्या आठवड्यात घरात बदल दिसू लागले. सासूबाई स्वराला आता पाहुण्यांसमोर अपमानित करत नसत. समीरने तिला ऑफिसमधल्या एका महिला सशक्तीकरण प्रोजेक्टमध्ये सहभागी केलं. आणि सर्वात महत्त्वाचं, स्वरा आता स्वतःच्या आवाजावर गर्व करू लागली. संध्याकाळी एक दिवस स्वरा बाल्कनीत बसली होती. समोर सूर्य मावळत होता. ती विचार करत होती, माझ्या सासूने मला सर्वांसमोर खोटं आणि लहान करण्याचा प्रयत्न केला. पण मी आता त्यांना सडेतोड उत्तर दिलं आहे आणि मला इतर महिलांनाही माझ्यासारखं सशक्त बनवायचं आहे.
स्वराच्या संयमाने आणि चातुर्याने सगळं घर बदललं होतं. समीर आता पूर्णपणे तिच्या पाठीशी उभा होता. तिच्या यूट्यूब चॅनलवर रोज नव्या महिला आपले अनुभव शेअर करत होत्या. पण एक गोष्ट अजून बाकी होती, सासूबाईंचं उघडपणे सत्य कबूल करणं. स्वरा फक्त तिचा सन्मान परत मिळवून थांबली नव्हती. तिला गरज होती की सुरेखाबाई त्यांच्या चुकांची कबुली देऊन इतर अनेक सासूंना एक नवा विचार देतील. आणि त्या संधीचं कारण ठरलं महिला सन्मान सप्ताह 2025. स्थानिक NGO मिळून महिला सशक्तीकरणावर एक विशेष कार्यक्रम आयोजित करत होते. यामध्ये विशेष पाहुण्या म्हणून स्वरा आणि तिच्या सासूबाई सुरेखा देशमुख यांना एकत्र स्टेजवर आमंत्रित करण्यात आलं. समीरने सांगितलं, "आई, हे तुझ्यासाठी आणि स्वरासाठी एक उत्तम क्षण आहे." सुरेखाबाई आधी गप्प बसल्या होत्या. मनात अहंकाराची धग अजूनही होती. पण जेव्हा त्यांनी आपल्या काही जुन्या मैत्रिणींना म्हणताना ऐकलं की, "स्वराचं भाषण बघितलंत का? सुरेखा वहिनीच्या घरच्या सुनेने असं काही करावं म्हणजे त्यांना किती त्रास दिला गेला असेल." तेव्हा त्यांचं मन हादरलं. मीच तिला त्रास दिला आणि आता माझ्यावरच उलट येतंय. त्या रात्री त्यांना झोप लागली नाही. हजारोंचा जमाव, स्टेजवर मोठी बॅनर, StriShakti, संघर्षातून सन्मानापर्यंत. स्वरा सुंदर साडी नेसून आली होती, आत्मविश्वासाने भरलेली. सुरेखाबाई थोड्या अस्वस्थ, पण आतून काहीतरी निश्चित बोलण्याचा विचार करत. कार्यक्रम सुरू झाला. निवेदकाने स्वराचं नाव घेतलं. टाळ्यांचा कडकडाट झाला. तिने थोडक्याच शब्दात सगळ्या बायकांना सन्मान, संयम आणि सत्यावर विश्वास ठेवण्याचा सल्ला दिला. आता वक्तृत्वक्रम सुरेखाबाईंचा होता. त्या माईकपाशी आल्या. काही क्षण गप्प राहिल्या. सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावर होत्या. "मी सुरेखा देशमुख, एक सासू आणि होय, एक नाटकी सासू देखील." गर्दीत हलकीशी कुजबूज झाली. "माझ्या सुनेवर मी आरोप केले, खोटं बोलले, तिला बदनाम केलं. पण ती शांत राहिली, संयम राखला आणि मी माझ्याच नाटकात हरले." त्यांनी डोळे पुसले. "माझी सून स्वरा. तिच्या आवाजात इतकं सामर्थ्य होतं की माझा खोटेपणा टिकू शकला नाही. तिनं गोळा केलेले पुरावे फक्त साठवून ठेवले नाहीत, तर समोर ठेवले. माझ्यावर आरोप न करता.
आणि हेच तिचं खऱ्या अर्थाने सामर्थ्य आहे. तयार भाषण टाळून त्या बोलत होत्या, मनापासून. मला जेव्हा समजलं की समाजात इतरही सासूबाई माझ्यासारख्याच नाटकबाज वागत आहेत, तेव्हा मला लाज वाटली. म्हणून मी आज कबूल करते की मी चुकीची होते आणि मी सगळ्यांसमोर माफी मागते. संपूर्ण सभागृहात शांतता होती. मग अचानक टाळ्यांचा जोरदार कडकडाट झाला. त्या भाषणानंतर घरातली परिस्थिती पूर्ण बदलली. सुरेखाबाईंनी फक्त भाषण नाही केलं, तर त्यांच्या वागण्यातही मोठा फरक दिसायला लागला. आता त्या स्वराच्या प्रत्येक यशात तिला आशीर्वाद द्यायच्या. त्यांच्या जुन्या सासूबाई मैत्रिणींना स्वतः फोन करून म्हणायच्या, मी बदलले, तुमची पण वेळ आलीये. त्यांच्या स्वतःचं एक छोटं सोशल मीडियावर पेज त्यांनी स्वराच्या मदतीने सुरू केलं, सासूबाईंचं मन, जिथे त्या समुपदेशन करत होत्या. स्वरा तिच्या नव्या यूट्यूब मालिकेसाठी विषय लिहित होती, सत्य सांगणाऱ्या सासूबाई, एका बदललेल्या नात्याची कहाणी. एकदा रात्री समीरने विचारलं, स्वरा, तू इतक्या खंबीरपणे सगळं कसं झेललंस? ती हसली, कारण मी लढाईसाठी तलवार नाही, तर शहाणपण घेऊन उतरले. आणि सत्य हे नेहमी टिकतं. तो तिचा हात हातात घेऊन म्हणाला, माझं आयुष्य तुझ्या संयमाचं ऋणी राहील. सुरेखाबाई आणि स्वराचं नातं आता पारंपरिक सासू-सुनेसारखं नव्हतं. ते मित्रत्वाचं झालं होतं, ज्यात एकीनं दुसरीला खोटं शिकवलं आणि दुसरीने सत्य शिकवलं. कधी कधी सुरेखाबाई म्हणायच्या, मी तिला नाटक शिकवलं, पण ती दिग्दर्शिका झाली. आणि दोघी हसून एकमेकींना मिठी मारायच्या. स्वतःच्या चुका कबूल करणं हे कमजोरीचं नाही, तर परिवर्तनाचं लक्षण असतं. आज माझ्या सुनेचं यश हे फक्त तिचं नाही, तर त्या सगळ्या सासूबाईंना दाखवलेला आरसा आहे, ज्या अजूनही नाटक करतायत आणि सत्य नाकारत आहेत. मी सुरेखा देशमुख. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.